नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज 24.7. मी राहुल सोनवणे, लातूर येथून थेट आपल्यासाठी. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा तथा राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या 71व्या वाढदिवसानिमित्त भव्य नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याची सांगता झाली आहे. मुख्य संयोजक लातूर तालुका अध्यक्ष सुनील कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम घेण्यात आला. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मुरुड येथे हा उपक्रम आयोजित केला होता. मुरुड हे बाजारपेठेचे मोठे गाव असल्याने या ठिकाणी हा उपक्रम राबवला गेला. जवळपास 315 शिबिरार्थींनी याचा लाभ घेतला. यामध्ये सुनील कांबळे, तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी लातूर यांनी अत्यंत छान असा हा उपक्रम घेऊन सर्वसामान्य घटकातील लोकांच्या नेत्र तपासणीतून एक वेगळाच पायंडा या ठिकाणी पाडलेला दिसून येत आहे. नेत्र तपासणी शिबिराला या परिसरातील अनेक नागरिकांनी सहभाग नोंदवला. काहीतरी समाजात आपण देणं लागतो या उदात्त हेतूने राजकारणापलीकडे जाऊन आपण निस्वार्थपणे जनतेची सेवा केली पाहिजे, अशी माहिती त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितली. या शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला असून या शिबिरामुळे नेत्ररुग्णांना दिलासा मिळाला आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा उपक्रम त्यांनी यावर्षी आयोजित केला होता. त्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, शहर पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाला मुरुडकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. ऐकूयात सुनील कांबळे, तालुका अध्यक्ष यांची प्रतिक्रिया. नेमकं काय म्हणाले ते.
बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा तथा राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या 71व्या वाढदिवसानिमित्त मुरुड या ठिकाणी शासकीय रुग्णालय या ठिकाणी नेत्र तपासणी, डोळे तपासणी शिबिर आम्ही आज रोजी आयोजित केलेलं आहे. या शिबिराला सर्व रुग्णांचा एकदम चांगला असा प्रतिसाद मिळत आहे. सकाळच्या सत्रामध्ये कमीत कमी 203 रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. आता काही वेळातच लंच झालेला आहे. आणखीन रुग्ण बरेच वेटिंगमध्ये आहेत. मी असं सांगू इच्छितो की कमीत कमी एक 400 रुग्ण तरी ह्या शिबिराचा लाभ घेतील. आणि ह्या शिबिरासाठी सकाळच्या क्षेत्रामध्ये मराठवाडा महासचिव रमेशजी गायकवाड, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सलीमभाई सय्यद, जिल्ह्याचे महासचिव ॲडव्होकेट रोहित सूर्यवंशी, रोहित सोमवंशी, माथाडी जिल्हा प्रमुख अमोलजी बनसोडे, जिल्ह्याचे सचिव प्राध्यापक उगाडे सर व बरीच टीम या ठिकाणी या शिबिरासाठी उपस्थित राहिली. महिला जिल्हाध्यक्षा मंजुषाताई लिंबाळकर, परत त्या शिबिरासाठी खरं तर योग्य असं मार्गदर्शन करणारे प्राध्यापक उगाडे सर आणि मला माझ्या खांद्याला खांदा लावून हे शिबिर यशस्वी करण्यामध्ये ज्यांनी भूमिका घेतली ते आमचे सहकारी मुरुडचे सर्कल प्रमुख यशपाल सुरवसे, युवा मुरुड युवा शहराध्यक्ष सागर कांबळे व सर्व टीम तालुक्याची या ठिकाणी चांगल्या प्रकारे मला सहकार्य केलं आणि भविष्यामध्ये ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम मी असेच आम्ही सर्वांच्या साक्षीने किंवा सर्वांना सोबत घेऊन असेच वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि वंचित बहुजन आघाडी या पक्षाला प्रगती कशी मिळेल किंवा पक्ष कसा पुढे जाईल त्यासाठी मी सर्वांना सोबत घेऊन कटिबद्ध राहीन. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.